अय साक्षी, जेवा चलती बरं.
अरे बाबा, दम काढते जरा, भाजी काढायली.
अगं, मला भूक लागली.
एवढं काही बाप्पा लावतो.
भूक लागली मला मरणाची.
चला चला, मला पण लातूरला जायचं बाबा आता. चला, जेवण करू जाऊ लगेच, चला.
हा, चल, जेवायचं आहे आम्हाला.
हा.
चला, उठा.
ती कधी का भाजी व्हायना, काय का व्हायना, चला.
शिजायली भाजी, दम काढा जरा.
बघ तो तो कशी हसती तो बघ पोरगी.
दम बी नाही का हो तुम्हाला जरा बी? जाऊ मग, खावा चटणी भाकर.
कोण?
मग.
ए, लय बोल नको.
पहिली की भाजी.
आजी आली म्हणून आई ठाण नको, आजी नाते आली म्हणून.
डाळ शिजायली.
थांब, ह्या दोघी जाऊ दे, मग तुला सांगतो पुन्हा बरोबर.
काढायली की.
थांब, तुला सांगतो पुन्हा. ही जाऊ दे दोघी, मग तुला सांगतो.
काय सांगतो?
हा.
लय भागीत होईल.
हा.
हा, जीवा जन्माचं.
हा.
तिला नेल्यावर.
नसतंय नसतंय होत. बघ ती येते का, येते का विचार तिला.
का?
हा.
काय येत नाही.
हा, येते का काय?
काय येत नाही रे. आरती सोनं आहे की तुला भेटलं.
हा, सोन आहे.
लय पडीत आलास का?
हा, चल जेवायची, ओट लवकर.
नेल घोड्यावरती येत आहे, जमत नाही. भाजी शिजायला तर असतोच.
मग तर.
त्याला उठत म्हणतोय, उठत वाढ वाढ आणि 8-10 बी वाजले.
आठ नाही, 9 वाजून गेले.
आई बघ का.
भूक लागली मग.
चहा पाव खाल्ले का नाही?
चल दे.
पाव नाही.
खारीचा पुडा आणला आता, आता खाल्लं की रे.
दे दे आता.
जरा बी दम नाही लगेच. चल उठ.
चला चला, लातूरला जायचं तर चला. मला पण आता एसटी येते 10ला.
जायचं का म्हातारी सोबत जायचं का तुला? होय, <laughs> जायचंय म्हणे, येत नसते.
का जाऊ?
हो, जा. हा, जा, हा, जा, हा, जा जा. चला, उठा, जेवाय चल लवकर चल.
आय सांग बरं.
जाके. आणि जेवायचं थाका उठकी बाई उठ.
हा, उठ.
जा, शेक जा भाकर.
आणि ते जेवाय.
भाकर शेक दोन चार चपात्या कर.
काय
हा, तुमच्यामुळे मग.
कर दोन चार.
हा.
आम्हाला बांधायला.
हा.
पदरामध्ये बांधायला.
हा, चल दी. लागली लगे बोलाय. हा, आजी आली की लगे आई ठाणे लागली.
जाऊ मग, खावा गपचूप.
ओय.
गपचूप खायला काय आलंय?
लय भारी बोल.
ऐकले आहे खाण्याने.
हं. लोक तुला वाटायला इथं आजी आत्या आली, आता आपण डॉन झाला. मी कोणाला येत नसतोय. हा हा. हा, मैं खुशी से डरता नहीं. हा. चल गपचीप जावा आधी. नाटक लावा काय? हा.
भाजी करायची आज हो.
भाजी करायची आणि तिथं मग का मग तिथं काय का पाण्यात बसली?
लवकर ठेवता. बसू बी नका का हो?
काय शक्य नाही का? जा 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 कर भाजी.
जा तुम्ही तिकडं.
हा.
मी करते स्वयंपाक.
हो, लगे आई ठा बसला लागली तिथं. आजी ना आता मला भांडायला म्हणून लय भारी वाटायला. खरं तुला. हा, जा साहेबा कर. आम्हाला झालं की बोलवलं जेवायला लवकर.
नाही बोलणार मी, जेवणार आहे.
हो, नाही बोलणार. काय?
राहू दे, आले कंटाळा आला.
जा, थांब, आता आजीला नाव सांगतो. ये इकडे तुला सांग. ये सांग. आहे तो जेवाय बनवून झाली बघ की हे बघ.
ए बाई, या कर जा की.
बघ.
कसा वरडायला लागला.
चल ती जेवाय.
जा.
तो का नाही म्हणती, बनवणार बस तसंच म्हणती.
आता जाता आम्ही बी उपाशीच मग.
हाय का हल्ली उपास.
नाही जायचं, राहायचं इथंच तू.
हा.
नग, नग.
जायचं म्हणायला बघा.
नग बाया, किती राहू आता पाहुण्याच्या घरी.
नसतंय राहायचं.
2 रोज राहिलं बरं झालं की.
पण तिला तिला जेवाय बनवायला लाव आधी मला, तो जेवण झाली.
जा की, जा की, जेवा कर, जा की, काय जा की.
दे. दे.
हा, करावं लागतंय ग, जा.
जा, नवरा देवा.
ते दम नाही का?
देव असतंय नवरा.
आताच खाल्लो की चहा पाव.
चहा पाहुणं काय होतंय?
जा.
मग
हा.
काय
दुपार जेवावं लागतंय.
हा.
लगेच जेवायला.
हो, दुपारी.
खाल्ले म्हणा, खाल्ले.
हा.
एवढं कसं आहे?
हो, हे कसं आहे. मी एक तुझ्या आजीला सांगेन.
सांगायला सांगायला नको, गप बसला.
हा.
सांगायला चालूच आहे की.
लाव लवकर, तो देणे झाली जेवाय तिला तो.
जा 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 जा, जा की.
असलं शिकवलंय काय तिला तुम्ही?
बरं, दम काढ की बाबा, दम काढ जरा.
हा, चल.
दम काढ जरा, शेकच तर भाकर तरी.
दम का.
गरम पोळ्यांचं काय?
हा.